गोदूताई गृहनिर्माण, गोदूताई परुळेकर गृहनिर्माण संस्था अ ब क ऑफिसमध्ये भ्रष्टाचार चालत आहे. प्रत्येक इन्चार्ज असं अनेक पावत्या सांगून लोकांकडनं पैसे गोळा करून आपल्या पदरमध्ये पाडून घेतात. काही इन्चार्ज लोक असं प्लाट आहेत, काही गाड्या आहेत. आम्ही काम करत सुद्धा इथेच आहेत. बाकी लोक सगळं अपार्टमेंट घेतात, जागा प्लाट घेतात, गाड्या घेतात, चार चार गाड्या घेतात. म्हणून या भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर ABC व SIT मार्फत जंगम मालमत्ता चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावा, या म्हणून आज आमरण उपोषण म्हणून बसलेला आहे.